महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची मिरज येथे दिनांक एकवीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता विराट सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला या जिल्ह्यातील सांगली लोकसभाचे उमेदवार, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान सन्माननीय चंद्रहार पाटील, या जिल्ह्यातील अनेक मान्यवर, शिवसेना पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते या विराट सभेला उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मिरज येथे या ग्राउंडवरती आपण सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे असे आवाहन मी चंदनदादा चव्हाण, शिवसेना गुंठेवारी विकास समिती प्रदेशाध्यक्ष या नात्यानं आपणास आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.